मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटील तुम्हा सर्वांचं यवतमाळ अपडेटमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. माझ्यासोबत रासप अर्थातच राष्ट्रीय समाज पक्ष या पक्षाची स्थापना 2003 आणि 4 मध्ये झाली होती आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा फक्त महाराष्ट्रातच नव्हे, तेलंगणा, कर्नाटका, गुजरात आणि महाराष्ट्र अशा तत्सम राज्यांमध्ये कार्यरत आहे. तुम्हाला कल्पना असेल माननीय महादेवराव जानकर साहेबांबद्दल, जे या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री पण होते आणि महत्वाची गोष्ट ही की आता जी लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये अल्पशा मताने त्यांचा पराभव झाला. महादेवराव जानकर म्हटल्यानंतर आपल्याला आठवतं सातारा आणि माण, अत्यंत साधा तालुका, ज्या तालुक्याला खऱ्या अर्थाने ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. आज ते यवतमाळ दौऱ्यावरती होते. प्रामुख्याने यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये आल्यानंतर त्यांनी यवतमाळ जिल्ह्यामधल्या जे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, कर्जमाफी असेल किंवा सातबारा कोरा असेल, अशा महत्वाच्या विषयांवरती पत्रकार बांधवांशी संवाद साधला. आणि माझ्यासोबत या ठिकाणी दैनिक अजिंक्य भारतचे आवृत्ती प्रमुख आमचे मार्गदर्शक माननीय राजकुमार भितकर सर सुद्धा आहेत. आणि या ठिकाणी जानकर सर, आपण यवतमाळमध्ये आला होतात शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेण्यासाठी. आपण पहिल्यांदा, मला वाटतं अनेक वेळा आला असाल, पण पहिल्यांदा ही एक चळवळीतला कार्यकर्ता या नात्यानं माझी आणि तुमची भेट होते आहे. आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून जनतेला आणि प्रामुख्याने शेतकऱ्यांना काय संदेश द्याल आपल्या माध्यमातून?
माझं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या मुलानं डेडिकेशन, डेव्होशन आणि डिटर्मिनेशन केलं पाहिजे. कुठल्याही गोष्टीचा अभ्यासपूर्वक परफेक्ट अभ्यास केला पाहिजे आणि वाहत्या वाऱ्या हवेकडे न झुकता स्वतःचा कल तयार करून शेतकऱ्याच्या मुलानं जर वेल क्वालिफाईड विद्याविभूषण करावं, सर्व्हिस लागेल याची मी गॅरंटी नाही, परंतु सर्व्हिस देणारा मुलगा बनू शकतो, सर्व्हिस करणारा मुलगा न बनता शेतकऱ्याचा मुलगा देणारा बनू शकतो. शेतीला अलाइड, ॲग्रिकल्चरला अलाइड बिझनेस आहे, तर ती जर आपण आपल्या बुद्धीनं वापरलं आणि नीट धंदा केला व्यवस्थित लेवल. आता मला माहित आहे तिथं अडचण आहे, मार्केटिंगला आपली अडचण होती या, पण त्या मार्केटिंगचा देखील आपण काहीतरी पुढे मग सूक्ष्म करू. पण तुम्ही काय करा, सर्व्हिस करणारे न बनता सर्व्हिस देणारे बनलं पाहिजे. ही गोष्ट आपल्या शेतकऱ्यांना पहिले लक्षात ठेवली पाहिजे आणि बुद्धीच्या जीवावर आपण चाललं पाहिजे. बाहुबल तो योद्धा श्रेष्ठ, बुद्धी तो जगश्रेष्ठ. आज अमेरिकेमध्ये सर्वात जास्त नोबल मिळतं, इंडियाला नोबल मिळत नाही.
मिळत नाही.
अमेरिकेमध्ये एज्युकेशन मध्ये बजेट सर्वात जास्त असतं, इंडियामध्ये सर्वात कमी बजेट असलेला देश कुठला असेल एज्युकेशनवर, त्याचं नाव भारत आहे.
भारत.
मग ह्यामुळं आमच्या शेतकऱ्याच्या पोराने शेतकरीच राहावं का? शेतकऱ्याच्या पोराने बी IAS बनलं पाहिजे, शेतकऱ्याच्या पोराने बी पार्लमेंटमध्ये गेलं पाहिजे, शेतकऱ्याच्या पोराने मिनिस्टर झालं पाहिजे आणि तिथे गेल्यावर करप्ट नाही झालं पाहिजे, आपल्या आईला विसरलं नाही पाहिजे. ही गोष्ट शेतकऱ्याच्या मुलांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे काय होतं, आम्ही ज्यावेळेस तिथं जातो, दुधाचा दर वाढवायचा होता फॉर एक्झाम्पल पाटील साहेब, त्यावेळेस मी अधिकाऱ्याशी विचारलं तर अधिकारी नाही म्हणायला लागले.
मी काही लोकांना, जुन्या मंत्र्यांना विचारलं तर त्यांचं देखील आलं. शेवटी मी दम देऊन शेवटी मला ते 5 रुपयाचा निर्णय घ्यावा लागला. आणि त्यावेळेस दुधाचा दर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अतिशय चांगला मिळाला होता.
बरोबर.
माझं म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेती आहे, शेतीला तुम्ही जोडधंदा उभा करा तर तुमचं चालणार आहे. आणि 7 दिवसाला पैसा आला तर शेतकरी टिकणार आहे. वर्षातून एकदा पैसा येतोय, आमच्या बहिणीचं लग्न असतं, मुलाचं शिक्षण आहे, आई वडील कोणतरी आजारी पडले ना, नागपूरला घेऊन जावा, हैदराबादला घेऊन जावा. 7 लाख रुपये जर एकदा तोटा झाला तर ते घर 20 वर्ष बाग जाते शेतकऱ्याचं. पैसा कुठे येतोय? म्हणून तुम्ही असं करा की डेली ATM आहे, ATM आहे, एनी टाइम मनी काढण्यासाठी अंड्याचं उत्पादन करू शकता, दुधाचं उत्पादन करू शकता. आणि तुम्ही तो इंटर फॉरेनच्या लायसन घेऊन आमचा माल इथला एक्सपोर्ट करण्याचा, इम्पोर्ट एक्सपोर्टच्या लायसन मध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी बसलं पाहिजे. तिथं काय अडचण आली तर आमच्यासारखी मदत करतील, काही काळजी करू नका. त्या दृष्टीनं आणि ह्या मुलांचं प्रशिक्षण झाले पाहिजे. वेल क्वालिफाईड MS Agri, PhD झाली त्या त्या फील्डमधली पोरं तर आमच्या 100 महिलांना, आमच्या आया बहिणींना, मुलांना जर ट्रेनिंग दिलं ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये, जिल्हा परिषद शाळा असेल तिथं सांगितलं की बाबा असं असं करा, 5000 माणसाला ट्रेनिंग दिल्यावर 500 लोक जर बनतील. फॉर एक्झाम्पल, सातारा जिल्ह्यातला माण तालुका अतिशय ड्राय तालुका आहे, पण महाराष्ट्रात सर्वात जास्त IAS officer तालुका कुठला आहे? माझा तालुका आहे.
माण तालुका.
IAS आणि IPS सर्वात जास्त आहे. आम्हाला काही जगण्याचे साधन नव्हतं, जमीन भरपूर पण पाणी प्यायला नाही, आणि मुलगी कोण देत नव्हतं, म्हणजे अशी अवस्था.
पाणी नाही.
मग तिथं काय केलं आम्ही? स्ट्रगल केलं. मराठा, धनगर, माळी आणि मला वाटतंय बंजारी या 4 जातीचे अधिकारी सर्वात जास्त आहेत, सर्वात जास्त. आम्हाला कोणाचा आधार नव्हता, कोण काय गॉडफादर नव्हतं, स्वतः आम्हीच गॉडफादर झालो. आता दीपक भाऊ, तुम्हाला स्वतःच मार्ग दाखवावा लागेल आणि स्वतःच नेता व्हावं लागेल. तुम्ही कोणतरी आकाशात नेता पडेल आणि आपलं नेतृत्व करेल, आपलं भलं होईल, हे शेतकऱ्यांना पहिले मनातनं काढून टाका.
आता नवीनच लवकरच नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. तर प्रामुख्याने विदर्भात यवतमाळमध्ये आपल्या पक्षाची नेमकी काय भूमिका आहे?
आम्ही महाराष्ट्रभरात राष्ट्रीय समाज पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था स्वतंत्र लढण्याचा प्रयत्न करतोय. आमचं प्लॅनिंग चाललेलं आहे की भाजप सोडून अलायन्सच्या दृष्टीनं, म्हणजे आपले डाव्या आघाडीच्या बद्दल अजून बी तिने आम्हाला कोणी बोलवलं नाही, आम्हीच म्हणतोय आम्हाला घ्या, म्हणून आम्ही नाहीच होईना तर आम्ही स्वतंत्र लढण्याच्या तयारीत ठेवलेलं आहे. आणि मागच्या बारीनं माझे 97 जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक होते महाराष्ट्रात, 28 कॉर्पोरेटर माझे गुजरातला होते. आता मी कमीत कमी 100 पार करेन ZP member आणि पण नगरपालिकेत मी खातं उघडीन चांगल्या प्रकारे.
लक्षात घ्या, हे होते माननीय महादेवराव जानकर, रासपचे अध्यक्ष. थांबतो प्राध्यापक पंढरी पाटील, यवतमाळ.